पहिल्या 5 वर्ष साहेब आम्ही तुमच्या बरोबर नव्हतो. नंतर 95च्या नंतर आज तगायत आम्ही तुमच्याबरोबर काम करण्याला सुरुवात केली. आज तगायत काटापूरचा आज संपूर्ण जो विकास आहे किंवा तयार पडले ना, मग तिकडे गेले आणि तेच आता स्वप्न बघायला लागले कमी या तालुक्याचा आता आमदार होणार. अरे कसा होतो तोच पाहतो ना आता, कसा आमदार होतो तू. 10 वर्ष तुला कारखान्याचं नेतृत्व दिलं, तदनंतर 7 वर्ष मार्केट कमिटी दिली आणि आमच्यासारखी मंडळी साहेब तुम्ही असल्यामुळे आम्ही त्यांच्याबरोबर नेहमीच सुखादुःखाच्या कामामध्ये आम्ही त्यांना सांगितलं का ते यायचे. पण याचा अर्थ असा नाही का तो कुणाच्या दसकीला आला, कुणाच्या लग्नाला आला म्हणून आम्ही त्यांच्यासारखं झालो, असा मुळीच काटापूरचा जनता करणार नाही. 35 वर्षाचा तालुका आणि आजचा तालुका, 2001ला मी उपसरपंच आलो तेव्हा तरुण उपसरपंच म्हणून 38 वर्ष वय होतं माझं साहेब. आणि आता माझ्या मुलाचं वय आता 38 चाललेलं आहे. त्याला विकास काय आहे हा माहीत नाही आणि कुणी केला तो माहीत नाही. असे सगळे तरुण आहेत तिथे बसलेले. त्या काळामध्ये साहेब आपण कशा कशा पद्धतीने या तालुक्याचा विकास केला आणि आजची जी तरुण ती पिढी आहेत ना मुळात, तर त्यांना सगळं हे आई वडिलांनी किंवा तुम्ही जी तालुक्याला ताकद दिली म्हणून त्यांना ते दिसतंय. मोटरसायकल घ्या, आज प्रत्येक कुटुंबाचा विचार जर केला तर 2 मोटरसायकल आहेत आणि एक फोर व्हीलर आहे आणि एक ट्रॅक्टर आहे. ही ताकद कोणामुळे तयार झाली? ही नामदार वळसे पाटलांमुळे तयार झाली. साहेब मी या गावामध्ये घुले साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही सर्व मंडळी काम करतो. बंटी दादा मार्गदर्शनाखाली किंवा प्रदीप दादा मनसाचे मागितलेलं काम या ठिकाणी आमचं होतंय आणि इथून पुढे भविष्यात होणार आहे. अधिकचं काय बोलून आपला वेळ घेत नाही साहेब. आमचे उपसरपंच या ठिकाणी बोलले, बाबाजी शेठ बोलला. दुसरी गोष्ट साहेब, आता औद्योगिक महामार्गाचा जो प्रश्न होता आम्ही आपल्याला भेटलो, तो सुद्धा मार्ग रद्द व्हावा म्हणून आम्ही काटापूर ग्रामस्थांनी सांगितलं आहे की तो मार्ग आम्हाला काही परवडणार नाही.
अष्टविनायक हायवे गतिरोधक आपण साहेब जंगल शेठ या ठिकाणी नाही जाता आपण त्या घरी जाऊन भेटलो. जंगल शेठ सुद्धा त्या गतिरोधक नसल्यामुळे गेले. आता 2-3 ऍक्सिडेंट, 4 ऍक्सिडेंट झाले. आपण पत्रव्यवहार आम्ही वरिष्ठ पातळीवर केलेला आहे, आपली सुद्धा भेट घेतलेली आहे, तर तो गतिरोधक व्हावा. आणि दुसरी गोष्ट साहेब, एक दोन रस्ते आमचे राहिलेले, निधी आपणच देणार, दुसऱ्याकडे जायची गरज नाही. आणि जे वल्गना करीत होते ना आमच्या ग्रामपंचायतला येऊन का मला ह्या इशीचं हे द्या, त्या इशीचं कोटेशन हे द्या, पत्र द्या, ह्या रस्त्याचं पत्र द्या, अरे म्हणजे होणारच नाही, कशाला आता तुम्ही, तुम्हाला काय करायचं त्या त्याच्यावर तुम्ही 60 लाखाची कामं टाकले आता, त्यांचा अजून एकही काम आलं नाही. काय विकास करणार समोरचा माणूस, काय आहे त्याच्याकडे? काहीच नाही. आणि म्हणून आतापर्यंत जो विकास हा साहेबांनीच केलाय. साहेब लोकसभेला झालं, चुकीने काही गोष्टी भावनिक म्हणून काही गोष्टी घडल्या, आता त्या घडणार नाहीत. विकास पुरुष म्हणून ह्या तालुक्यात आपली कामाची पद्धत आम्हाला सर्वांना माहिती आहे. म्हणून दुसरी गोष्ट साहेब, आमची संस्था दूध संस्था तो 1500-1600 रुपये दूध आहे. काका इथं बसलेले आहे आणि चेअरमन म्हणून घुले साहेब 38 वर्ष. कालच आम्ही 30 तारखेला मिटिंग झाली, 4 रुपये बोनस आम्ही या ठिकाणी दर फरक केला गवळ्याला, 4 रुपये, 24 लाख रुपये गवळ्यांच्या अकाउंटला आम्ही दीपावलीला सोडणार आहोत. सोसायटी सुद्धा आमची इतकी मजबूत चालली साहेब, जंगल शेटग्याला आम्हाला शंका होते तर सोसायटी कशी चालणार, पण आताची जी आम्ही नवीन तरुण मंडळी आम्ही विकास संस्थांनी दिलेली आहे त्यांनी सुद्धा चेअरमन म्हणून पुंडलिक गुरुंनी अतिशय जंगल शेटसारखं काम केलंय. पुंडलिक भाऊ यांना विनंती आपण या ठिकाणी उभं राहून नमस्कार करायचा आहे. अतिशय उत्तम काम सोसायटीचं चेअरमननी केलेलं आहे. आणि साहेब आपण कारखान्याच्या माध्यमातून इतिहासात नोंद होईल असा 3200 रुपये भाव द्या म्हणून आपण शेतकऱ्यांच्या वतीनं सर्व ऊस उत्पादकाच्या वतीनं या ठिकाणी साहेब मी तुमचा आभार मानतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.